Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
शिवसेना पक्ष पेठ तालुक्याच्या वतीने उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी दिंडोरी पेठ कार्यालय यांना निवेदन. आज एकोणतीस डिसेंबर रोजी पेठ तालुक्यातील अनुसूचित जमातीचे एक हजार चारशे त्र्याण्णव जातीचे दाखले नऊ महिन्यापासून वाटप न केल्यामुळे शिवसेना पक्ष पेठ तालुका यांच्या आणि माजी आमदार श्री धनराज हरिभाऊ महाले साहेब यांच्या वतीने उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी दिंडोरी पेठ यांना निवेदन देण्यात आले. सदर नऊ महिन्यांपासून जातीचे दाखले वाटप न केल्यामुळे विद्यार्थ्यांचे आणि लोकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून ही बाब गंभीर असून या उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी कार्यालयाच्या विलंब चुकीमुळे आदिवासी मुलामुलींचे शिक्षणाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे मुलांचे वसतिगृहात नंबर लागले नाही आणि जात पडताळणीपासून आणि घरकुल योजनेपासून शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींना आणि बऱ्याच लोकांना जातीच्या दाखल्यापासून मोठ्या प्रमाणात वंचित राहावे लागले आहे. त्यामुळे माजी आमदार श्री धनराज हरिभाऊ महाले साहेब यांच्या पुढाकाराने उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी दिंडोरी यांना ताकीद दिली आहे की पंधरा जानेवारीच्या आत संपूर्ण दाखले वाटप झाले पाहिजे, अन्यथा शिवसेनेच्या वतीने उपविभागीय प्रांत कार्यालयासमोर रास्ता रोको आणि तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. यावेळी उपविभागीय कार्यालयातून पंधरा दिवसाच्या आत सर्व दाखले वाटप करण्यात येतील असे आश्वासन देण्यात आले. यावेळी उपस्थित शिवसेना उपजिल्हाप्रमुख श्री धर्मराज गंगाराम चौधरी, शिवसेना तालुका प्रमुख पद्माकर कामडी, शिवसेना पेठ दिंडोरी संघटक श्री गोपाळ देशमुख, शिवसेना पेठ शहर प्रमुख श्री तंबक कामडी, शिवसेना उपतालुका प्रमुख श्री रोहिदास राऊत, शिवसेना युवा तालुका प्रमुख श्री घनश्याम महाले, शिवसेना उपतालुका प्रमुख श्री शहनवाज शेख, शिवसेना युवा उपतालुका प्रमुख हेमंत भोये, शिवसेना उपतालुका प्रमुख हनुमंत भुसारे, सोशल मीडिया प्रमुख श्री धर्मराज चौधरी आदी दिंडोरी शहर प्रमुख आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra News Live प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.